आज एका भक्ताने एक खूप सुंदर प्रश्न विचारला, गुरुजी स्वामी समर्थाची भक्ती करू का नको? तर स्वामी समर्थाची भक्ती करण्याचं कारण असं आहे की स्वामी समर्थाची भक्ती, स्वामी समर्थाच्या नावा नावं जर आपण बघितलं तर स्वामी समर्थाच्या नावामध्येच स्वामी, स्वामी म्हणजे मालक आणि समर्थ, समर्थ म्हणजे जळी स्थळी काष्टी पाषाणी या प्रत्येक ठिकाणी जो वास करतो त्याला समर्थ म्हणतात. समर्थ म्हणजे ज्याला अशक्य असं काहीच नाही जगामध्ये, त्यांना समर्थ म्हटलं जातं. तर स्वामी समर्थ त्यांच्या नावामध्ये जर स्वामी समर्थ असेल तर मग त्यांची भक्ती करण्यात हरकत काय आहे? कारण ते दत्तगुरूचे अवतार आहेत. दत्तगुरूचे अवतार असल्यामुळे त्यांची भक्ती केली पाहिजे. आणि स्वामी समर्थाची भक्ती केल्यामुळे तुमचं वाईट होते असं काही नाही आहे किंवा तुम्हाला त्रास होतो वगैरे असं काही नाही आहे. स्वामी समर्थाची भक्ती काही नियम असतील त्याच्यात ते सांगता नाही येणार, कारण मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही. पण स्वामी समर्थाच्या भक्ती करावी असं माझं मत आहे. स्वामी समर्थाची भक्ती चांगली असते, कारण स्वामी समर्थाच्या भक्तीमुळे बऱ्याचशा ग्रह ग्रहांची दशा ही नाहीशी होते आणि त्याचं पुण्यफळ लाभते. स्वामी समर्थाची भक्ती केल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी माणसाच्या जीवनामध्ये हे चांगल्या होतात. नवीन याची सुरुवात करता वेळेस स्वामी समर्थाचं दर्शन करून किंवा एखादी माळ वगैरे जपून त्यांचा जो काही मंत्र असेल त्या मंत्रानं, स्वामी समर्थाच्या मंत्राने ती माळ जपून किंवा त्यांचं नामस्मरण करून भक्ती करायला काही हरकत नाही. आणि स्वामी समर्थाची भक्ती करणे कधी चांगले असं मानलं जातं. तर भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक घेऊन. जय श्रीराम.